Hi guys.
Hi guys, welcome to the second day of our vlog. आणि आज आम्ही जाणार आहात पॅरिस सेंट जर्मन स्टेडियम.
फक्त पॅरिस सेंट जर्मन स्टेडियममध्येच जाणार आहोत, दुसरे कुठेच जाणार नाहीत आज आपण.
हा, आपण मोनालिसाची पेंटिंग सुद्धा बघायला जाणार.
आणि बाकी अ, दुसरे सगळे डेस्टिनेशन आहेत ते सुद्धा बघायला जाणार, फक्त स्टेडियमला नाही जाणार आहोत. पण Mister is very happy with only with regards to stadium. I don't know why you are so obsessed with the stadium. आणि अ, आमचा कालचा स्टे सुद्धा छान झाला. अ, आम्ही ब्रेकफास्ट सुद्धा केला. आता आम्ही चाललो. Stay tuned guys.
Stadium, bye.
Bye. We are going to the first destination, which is called as
Some museum.
<laughs> Louvre the Museum.
Laura Laura
The Museum. आणि आता आम्ही चालत चाललो आहोत. म्युझियम फक्त एक मिनिटाच्या दुरीवरती आहे आणि खूप सिनिक आहे इथे. स्कल्पचर्स एकदम ब्युटिफुल आहेत आणि आजचं वेदर सुद्धा थोडंसं कोल्ड आहे as compare to the other times.
ब्युटिफुल आहे.
काल खूप पाऊस होता, आज पाऊस कम्प्लिटली बंद आहे. So it yes, it's really good.
so आम्हाला चांगलं वाटते. ह्या म्युझियमची चांगली वैशिष्ट्य आहे की हा म्युझियममध्ये इतका आर्किटेक्चर आहे की तुम्हाला जर तुम्ही एक आर्किटेक्चरला थर्टी सेकंड तरी घेतले ना बघण्यासाठी, तर तुम्हाला at least three to four months लागतील बघण्यासाठी. इतका वास्ट कलेक्शन आहे यांचं.
आणि मी असं ऐकलं की more than four thousand collection त्यांच्याकडे आहे बघण्यासाठी. आता आम्ही आतमध्ये चाललोय आणि ही आहे entry area. Look at Russell. हा आहे सेकंड वे एंटर करण्यासाठी. फर्स्ट वे जो आहे तिथे खूप रश असते, खूप बिझी असते. आज सॅटर्डे आहे म्हणून खूप गर्दी आहे. तिकीटसुद्धा एकदम क्विकली सेल आउट झाले आणि ह्याची बुकिंग ऑनलाईनच करायला लागते, इथे ह्याची बुकिंग होत नाही. रसलला आता रिअलाईज झालं की क्यू किती मोठी आहे, म्हणून आता रसल एकदम धावपळ करायला लागला आहे. हे तुम्ही बघू शकता, इतकी मोठी क्यू आहे. ऑनलाईन तिकीट बुक्स करून सुद्धा. आज स्काय सुद्धा एकदम ब्युटिफुल आहे.
आतमध्ये आता आम्ही आलो आहोत. असं इथे दिसते. आता आम्ही चाललो मोनालिसाला बघायला.
लाईन किती आहे, बापरे!
आणि इतका मोठं क्यू आहे आणि जसं सांगितलं, विकेंड आहे तर बिझी असणारच, पण मोनालिसाला बघण्यासाठी युजली गर्दी असते.
हो, राईट.
आणि सिक्युरिटी चेकिंग पण परत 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 सिक्युरिटी. असं फील होते की आपण मोनालिसाला बॅगमध्ये टाकून नेणार आहात, एवढी चेकिंग करतात इथे लोक.
घेऊन जाणार. Talvez desce lá atrás.
चालून चालून आम्ही थकलो मोनालिसाच्या सर्च मध्ये.
मोनालिसा काय भेटत नाही आम्हाला. मोनालिसा काय सापडत नाही, पण माझी मोना माझ्या बरोबरच आहे.
रबिश.
हा?
किती सुंदर पेंटिंग्स आहेत. हम आए हैं मेरे बचपन का ख्वाब पूरा करने. We are here to see Mona Lisa. Look at the rush.
इकडे आहे मोनालिसा आणि माझी मोनालिसा.
अजून एक गोष्ट मोनालिसाबद्दल की मोनालिसाच्या पेंटिंगला बघितल्यावर if you are happy, then Mona Lisa smiles, if you are sad, Mona Lisa is upset. आज जेन्युनली आम्ही बघितलं ते.
ती माझ्याकडे हात हसत होती सारा.
माझ्याकडे पण ती हसतच होती, स्माइल देत होती. आणि त्याच्या मागचं सायन्स असं आहे की मोनालिसाच्या पेंटिंगला आयब्रोज नाही आहेत, तर जसं आपण एक्सप्रेशन हे करतो तशी ती अ, तिचे एक्सप्रेशन चेंज करते, असं सायंटिफिकली प्रूव्ह केलेलं आहे.
सॉरी.
Done, done, done. आता पुढे आम्ही रोडवेज आणि वॉटरवेज एक्सपिरियन्स करणार आहोत.
Emblematic academies. The most famous being the Academy of Literature, composed of forty members, whose mission is to protect the integrity of the French language against any attempt to hybrid it. D'ailleurs, connaissez-vous le rang de la langue française parmi les langues les plus parlées au monde? Non. Not the fourth, pas la quatrième, mais pas loin.
बघ.
C'est bien, c'est gentil de faire semblant de ne pas t'en rappeler. Ah, c'est pas la... The Ministry of Foreign Affairs offices on the left, the Quai d'Orsay. We go back to Alexander Bridge with the bicephal double-headed eagle in the middle, symbol of the Russian Empire. Et nous en revenons vers le pont Alexandre trois, où se place en son centre un aigle bicéphale à deux têtes. And it served as a benchmark to assess the seriousness of the flooding back in nineteen overseas territories abroad.
Spanish Harlem. She's living the life, she's like a movie star. Oh, Maria. She fell in love in this L A to the sounds of the how when you feel low. Only the road when you're missing home. Only know you love when you let it go. Still at the city in the dark. See what I do, feel in your heart. Love comes slow.
घरी चालले, मला नाही जायचंय.
Bye Paris.
Hello friends, we are under the water.
Thank you guys for watching our video. We hoped that तुम्हाला आमचा व्हिडिओ खरोखरच खूप आवडला असेल. Please like, share and subscribe our YouTube channel. Also P S जीचा व्हिडिओ आम्ही लवकरच शेअर करणार आहोत, कारण की ह्या ले व्हिडिओची लेंथ खूप मोठी झाली. Thank you.